सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तीर्थक्षेत्र पंढरपूरचा पालखी मार्ग म्हणून वाखरी ते kbp चौक या मार्गाचे चौपदरीकरण करून यात्रा कालावधीत पालख्याचा मार्ग सुकर बनविला. मात्र याच मार्गावर इसबावीसह अनेक उपनगरांची झपाट्याने वाढ झाली, त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात रहदारी वाढली. परंतु या मार्गाचे चौपदरीकरण मार्ग बनवताना रस्ते दुभाजक, फुटपाथ, चौका चौकातील सर्कल, दिशादर्शक फलक आणि आवश्यक पथदिवे यांचा विचार केला गेला नाही, तर या सुविधा सार्वजनिक बांधकाम विभागाने दिल्याच नाहीत. त्यामुळे या मार्गावर मागील काही वर्षामध्ये अनेक अपघात झाले असून यामध्ये अनेकांना आपले प्राण गमवावे लागलेत. सध्या जिल्हाधिकाऱ्यांनी या मार्गाचे अवलोकन करून या मार्गावर अपघात टाळण्यासाठी एकेरी मार्गाची घोषणा केली आहे. वास्तविक हा एकेरी मार्ग करण्यात यावा अशी मागणी मागील अनेक दिवसापासून होत होती. या मार्गावर रस्त्यांचे नियम पाळता यावे यासाठी अत्यावश्यक असणाऱ्या सुविधा देण्यात यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. या मार्गाचे नियम तोडणाऱ्या वाहन चालकावर वाहतूक पोलिसांकडून कारवाई व्हावी, मात्र अत्यावश्यक सूचनांचाही विचार होणे गरजेचे असल्याचे मत अनेक नागरिकांनी मांडले. याबाबत बोलताना स्थानिक नागरिकांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली.
हे पंढरपूर पालखी मार्ग असल्यामुळे इथं इसबावी ह्या रस्त्याला अनेक रहदारीची गर्दी वाढलेली असून जिल्हाधिकारी साहेबांनी हा रस्ता दोपदरीकरण असून एक पदरीकरण घोषित एकीकरण हा घोषित केलेला असून इथं जास्त वाहनाची रहदारी असून अनेक अपघात घडतात. तर अनेक अपघात घडतात तर त्यासाठी ह्यांनी चौकात फुटपाथ, सर्कल आणि डिवायडर हे करून घ्यावं अशी ह्या इसबावीतल्या लोकां नागरिकांची ही मागणी आहे. आणि ज्या इकडं जास्त लोकांची सुविधा झाली, या उपनगर मोठा असल्यामुळं लोकांच्या गर्दीचं प्रमाण जास्त आहे, वाढलेलं आहे. त्यामुळं अनेक वेळा ॲक्सिडेंट घडण्याचं हे प्रमाण जास्त आहे. त्यामुळं इकडला डिवायडर आणि सर्कल आणि फुट रस्ता करून घेणं हे अति अत्यंत गरजेचं आहे.
याबाबत बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक आधटराव यांनी नागरिकांना अशा प्रकारे आवाहन केले.
जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या गृहविभाग यांनी दिनांक एक तीन दोन हजार सतरा रोजी पंढरपूरमध्ये भाविकांच्या वाहनांची जी वर्दळ आहे ती वर्दळ पाहता अ, आपला वाखरी वाखरीपासून ते के बी पी कॉलेज चौक इथपर्यंतची जी वाहतूक आहे त्याचा एकेरी मार्ग वापरण्यासाठी आदेश झालेला आहे. अ, तरी पंढरपूर वाहतूक पोलीस अ, यांच्यातर्फे आवाहन करण्यात येते की जे वाहन चालक आहेत त्यांनी के बी पी कॉलेज ते वाखरीकडे जाणाऱ्या मार्ग अ, वाखरीकडे जाणारे जे वाहनं आहेत त्यांनी आपल्या डाव्या रस्त्याकडील अ, र- रस्त्याचा वापर करायचा, डाव्या बाजूच्या रस्त्याचा वापर करायचा आहे. आणि जे वाखरीकडून के बी पी कॉलेज चौकाकडे जे येत आहेत त्यांनी त्यांच्या बाजूच्या डाव्या रस्त्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे अ, जे अपघात होतात, जे मलपेवाड्यावरमध्ये दोन तीन अपघात झालेत, ते अपघात अ, टाळण्यासाठी अ, खूप प्रयत्न होईल आणि त्याची मदत पण होऊन जाईल.
लग्न असो, वाढदिवस, सर्व कार्यक्रमांसाठी निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम. धार्मिक कार्यक्रम, मुंज, डोहाळे जेवण व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भव्य स्वतंत्र हॉल, तसेच स्वतंत्र भोजन कक्ष, त्यामध्ये स्वतंत्र किचनची व्यवस्था. आश्रमाचा शांत, विस्तीर्ण व निसर्गरम्य परिसर, स्वतंत्र पार्किंगचीही व्यवस्था, तसेच चोवीस तास वीज व पाणी, जनरेटरचीही सोय, पिण्यासाठी मिनरल वॉटरची सोय, यात्रेकरूंसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय, तसेच सहासष्ट प्रशस्त रूम्स व एसी रूम्सही उपलब्ध. भाविकांचे आकर्षण असलेली सर्वात मोठी पांडुरंगाची मूर्तीही आमच्याच आश्रमामध्ये आहे. तर मग आपल्या कार्यक्रमासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर आश्रम, अहिल्या चौक, विठ्ठल पेट्रोल पंपाजवळ, टेंभुर्णी रोड, भटुंबरे, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.